किंवा बंद करायचा प्रयत्न करून घरगुती गणपतीप्रमाणे करायचा प्रयत्न केला, पण तत्वताच परत एकदा गणपतीचा दृष्टांत झाला आणि गणपतीने सांगितले की मला कुठल्याही परिस्थितीत या ठिकाणी थांबायचं आणि 21 दिवस याची आराधना करायची आहे. ठीक आहे, त्या पद्धतीनं आम्ही गणपतीची 21 दिवस आराधना चालू केली. या गादीच्या प्रथा परंपरा या फार वेगळ्या आहेत. गणपती येण्यापूर्वी एका कुमारिकेला कळस घेऊन उभा केलं जातं. गणपती घरात घेण्यापूर्वी काजळाची तीत लावून गणपतीला घरात घेतलं जातं. शिवाय गणेश चतुर्थी, परत 21 दिवसांमध्ये येणारी संकष्टी आणि विसर्जना दिवशी या गणपतीच्या 3 पूजा बांधल्या जातात. गणपतीला रोजचा नैवेद्य हा लाल सोहळ्यातूनच केला जातो आणि गणपती विसर्जना दिवशी गणपतीला विसर्जनाच्या अक्षदांनी विसर्जन जागेलाच केलं जातं. त्यानंतर मूर्ती खाली घेतली जाते. त्याच्यानंतर मूर्तीला आम्ही आणि आमची आई 21 प्रदक्षिणा घालून गळा भेट घेतो. त्याच्यानंतर मूर्तीची संपूर्ण घरामध्ये प्रदक्षिणा होते. त्याच्यानंतर मूर्ती इथं मध्ये ठेवली जाते. गौरीच्या गाण्यांचा फेर धरला जातो. त्याच्यानंतर मूर्ती मिरवणुकीसाठी मार्गस्थ होते. घराच्या बाहेर गेल्यानंतर मूर्तीला लिंब लोणं केलं जातं. त्याच्यानंतर मूर्ती रस्त्याच्या मध्यभागी स्थापन करून परत एकदा गौरीच्या गाण्यांचा फेर धरला जातो. त्याच्यानंतर मूर्ती विसर्जनासाठी मार्गस्थ होते. इतर ठिकाणी मूर्ती 3 वेळा मागे वळून दाखवायची पद्धत आहे, तर आमच्या मूर्तीला 5 वेळा मागे वळून दाखवावं लागतं. अशा पद्धतीने आपण सर्वांनी या पेढा गणपतीच्या दर्शनाला यायचं.